रात्रीचे दहा वाजलेत आणि मी आता जेव्हा लिफ्टमधून खाली उतरलो तेव्हा जवळपास चौथ्या माळ्यावरती लिफ्ट येऊन थांबली आणि लिफ्टमध्ये एक आजीबाई आल्या, ज्यांचं वय जवळपास पासष्ट ते सत्तर वय त्यांचं असेल आणि जवळपास ते त्यांच्या मणक्यातून म्हणजे स्पाईनमधून अर्ध्या वाकलेल्या होत्या. अंगावरती काष्टी साडी होती, पायामध्ये एक प्लास्टिकची चप्पल, हातामध्ये एक छोटीशी पिशवी आणि पूर्ण त्यांचं शरीरावरती म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरती, हातावरती, पायावरती एकदम सुरकुत्या पडलेल्या. आणि एक त्यांच्याकडे बघून कळत होतं की नक्कीच त्या एक आपली उपजीविका साधण्यासाठी इथे या बिल्डिंगमध्ये आलेल्या असतील. आणि मी एक माझ्यामधला मग सोशल प्राणी जो आहे तो जागा झाला. मी त्यांना कुतूहलाने विचारलं की आजी, इथे कुठे आलेलात तुम्ही? तर त्यांनी सांगितलं मला की मी ह्या माळ्यावरती आलेले, चौथ्या माळ्यावरती. मी विचारलं, मग तुम्ही जेवणाचं काम करता का? तर म्हणाले की नाही, मी भांडी घासण्याचं काम करते. आणि फक्त दोन प्रश्न त्याने विचारले असतील तेवढ्यात लिफ्ट चौथ्या माळ्यावरतून खाली आली. लिफ्टमधून बाहेर पडल्यानंतर जवळपास पंधरा ते वीस पावलं त्यांच्या मागोमाग मी चालतोय आणि मग त्या आजी मला सांगतात की मला मुलगा नाही आहे ना, म्हणून मी काम करते. त्याने विचारलं की तुमच्या घरी कोण कोण असतं? तर आजी समोरून सांगतात की मला तीन मुली होत्या आणि त्या नाही आहेत, त्या मेल्या आहेत, असं या म्हणजे असा शब्द त्यांनी वापरला. म्हणजे त्यांना सांगायचं की या जगामध्ये त्या नाही आहेत, त्या ऑफ झालेल्या आहेत. अच्छा, मग पुन्हा विचारलं मी तुमच्या घरी कोण असतं? आणि एवढं बोलेपर्यंत त्या एक शब्द बोलल्या की एक मुलगी आहे मला, पण ती बोलत नाही माझ्याबरोबर. मी विचारलं बोलत नाही म्हणजे? मला वाटलं की त्या त्यांना बोलता येत नसेल किंवा काही प्रॉब्लेम असेल. नाही बोलत माझ्याबरोबर ती, कारण तिला घर पाहिजे. आणि एवढं बोलल्या आणि आजी निघून गेल्या. आणि त्यांना पाठमोरे म्हणजे त्यांना जाताना मी बघतोय की रात्रीचे दहा वाजलेत. एक घरकाम करून त्या आजी निघाल्यात. इथून पंधरा ते वीस मिनिटावरती त्यांचं घर असेल चालत. म्हणाले की वेळ लागेल मला, पंधरा ते वीस मिनिटात मी घरी पोहोचेन. आणि मग त्यांना एक अशा प्रकारे मी जाताना बघितलं तेव्हा मनामध्ये विचार आले की हे परमेश्वरा, हे देवा, की आज मी माझी लाईफ घेऊन, माझं आयुष्य घेऊन, भले माझ्याकडे दोन टाईम असं चांगलं खाण्यासाठी आहे, माझ्याबरोबर बोलण्यासाठी माझे आई वडील आहेत, माझे मित्रमैत्रिणी माझ्याबरोबर आहेत, मी माझे प्रॉब्लेम त्यांना सांगू शकतो, ते माझ्या सुखदुःखामध्ये बरोबर आहेत. आणि या गोष्टींना सोडून माझ्या लाईफमध्ये छोटे मोठे काहीतरी प्रॉब्लेम असतील, पण आज मी ज्या आजींना भेटलो त्यांच्याकडे बघितल्यानंतर कळलं की ह्या वयामध्ये त्या आजींना ज्या गोष्टींची गरज आहे, मुलाचं सुख नाही आहे, मुली अस मुलगी असूनसुद्धा अ, त्या आजींचं म्हणणं आहे की मुलीला फक्त आणि फक्त माझं घर पाहिजे, माझ्याबरोबर ती रुसले, माझ्याबरोबर बोलत नाही. रात्रीचे दहा वाजेपर्यंत ते अ, लोकांच्या घरी काम करतायत. साठ पासष्ट ते सत्तर वय त्यांचं असेल त्या दरम्यान. आणि जेव्हा ह्या गोष्टी बघितल्या तेव्हा कळलं की हे परमेश्वरा, की माझ्या आयुष्यामध्ये तू खूप काही चांगल्या गोष्टी दिलेल्या आहेस. आणि मनुष्याचा हा स्वभाव बनून गेलेला आहे की आपल्याकडे जे काही असतं मनुष्याला नेहमी कमी वाटतं की माझ्याकडे एखादी गोष्ट खूप कमी आहे आणि आपण त्या गोष्टीला घेऊन परमेश्वराकडे एक अ, तक्रार करत असतो की हे देवा, माझ्याकडे ही गोष्ट नाही आहे, ती गोष्ट नाही आहे. पण जेव्हा त्या आजींकडे बघितलं तेव्हा कळलं की नाही, माझ्याकडे ज्या गोष्टी आहेत बहुतेक त्या गोष्टी मिळवण्यासाठी आज कितीतरी लोक धडपड करतायत. आणि जी ही समज ज्या माणसाला येते ना, तो माणूस खऱ्या अर्थाने या आयुष्याचा आनंद घेतो. आदरणीय संत कबीरजी म्हणतात, जो जल बाढ़े नाव में, घर में बाढ़े दाम, दोनों हात उलीचिये यही सयानो काम. संत कबीरजी समजवत आहेत की जेव्हा एखाद्या बोटीला, एखाद्या नावेला एका किनाऱ्यापासून दुसऱ्या किनाऱ्यापर्यंत पोहोचायचं आहे तर त्या नावेला पाण्याची आवश्यकता आहे. त्या पाण्याशिवाय ती बोट एका किनाऱ्यावरून दुसऱ्या किनारी नाही पोहोचू शकत. पण महात्मा पुढे समजवतात, जोपर्यंत त्या समुद्रातलं पाणी बोटीच्या बाहेर आहे तोपर्यंत चांगलं आहे, तुम्ही चांगल्या प्रकारे त्या सफरचा, त्या प्रवासाचा आनंद घेताय. पण जेव्हा ते पाणी त्या बोटीच्या आतमध्ये येईल तेव्हा तुम्हाला त्रास होणार आहे. महात्मा सांगतात की तुमच्याकडे धन दौलत संपत्ती येते, मुबारक आहे, मुबारक आहे, तुमच्याकडे सगळ्या गोष्टी येतात, मुबारक आहे. पण त्या गोष्टी जेव्हा तुमच्या स्वतःच्या पर्सनल लाईफला, जेव्हा तुमच्या आईवडिलांना तुमच्यापासून दूर करतायत, जेव्हा तुमच्यामध्ये एक प्रकारचा अहंकार, मीपणा येतोय, तेव्हा तुम्ही त्या गोष्टींपासून लांब व्हा. जेव्हा त्या नावेमध्ये पाणी येतं तेव्हा ते पाणी आपल्याला हाताने उचलून बाहेर काढण्याची आवश्यकता आहे, नाहीतर आपली नाव बुडून जाईल. महात्मा सांगतात की धन दौलत संपत्ती तेवढीच घ्या जेवढी तुम्हाला जमेल, जेवढी तुम्हाला त्याचा लोड घेता येईल. आणि जर तुम्ही जास्त घ्यायचा प्रयत्न करताय, जर तुम्ही त्याच्या आहारी गेलात, तर आता आपण जे उदाहरण बघितलं की घरी आई वडील आहेत, घरी म्हातारी आई आहे, पण मला तिची किंमत नाही आहे. मला फक्त आणि फक्त अ, त्या आजींकडे बघून एवढं कळलं की त्या आजींच्या डोळ्यांमध्ये अश्रू आहेत, त्यांच्या डोळ्यांमध्ये दुःख आहे, त्यांना त्रास होतोय. तर एवढंच सांगायचा प्रयत्न करेन की आपले आई वडील असं कोणतंच कार्य करू नका की जेणेकरून त्यांच्या डोळ्यांमध्ये आपल्यामुळे अश्रू येतील, त्यांना कुठल्या प्रकारचा त्रास होईल, असं कोणतंच कर्म करू नका. आणि त्या आजींना पुन्हा एकदा मी धन्यवाद करेन, thank you बोलेन की भले त्या मला दोन मिनटं भेटले असतील, पण बरंच काही एक अ, सांगून गेल्या.